30 जानेवारी 2025 रोजी स्पर्श फाउंडेशनच्या माध्यमातून जव्हार तालुक्यातील पेंढरशेत येथे आदिवासी पाड्यावर महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम स्पर्श फाउंडेशनच्या अध्यक्ष व काँग्रेसच्या नेत्या संगीता धोंडे, स्पर्श फाउंडेशनच्या सुप्रिया मोडवे, आदिवासी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बळवंतराव गावित, जव्हार तालुका काँग्रेसचे अध्यक्ष संपत पवार, काँग्रेसच्या महिला तालुकाध्यक्ष पार्वती जाधव, स्थानिक कार्यकर्ते देवराम बोरकुंड व पक्षाच्या अन्य कार्यकर्त्यांसमवेत गरजू महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. संगीता यांच्या माध्यमातून जव्हार तालुक्यात आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी स्थानिक आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आलेल्या पाहुण्यांचं गावकऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं व अशाच मदतीचा हात पुढं आमच्यासाठी निर्माण करावा अशी विनंती केली आहे. कार्यक्रम अतिशय छान पार पडला. स्पर्श फाउंडेशनचे जव्हार तालुका काँग्रेसच्या वतीने आभार मानण्यात आले व येणाऱ्या काळात महिलांना गृहउद्योग करण्यासाठी साहित्य मिळावे अशी विनंती करण्यात आली आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.